हाय मैत्रिणींनो, आज मी खारं वांगं कसं बनवायचं ते मी आज दाखवणार आहे. असे मी तीनशे ग्रॅम वांगी आणलेले आहेत बाजारातून. हे त्याला मस्तपैकी उभ्या चिरा करून घेतलेले आहे, दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि तिसऱ्यांदा ते पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडे एक टोमॅटो घेतला आहे चिरून बारीक असा. इथे ग्लासामध्ये मी ठेचा, हिरवी मिरची भाजून त्यात कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि थोडेसे जिरे मीठ टाकून अशा प्रकारे याचा मी ठेचा बनवून घेतलेला आहे. इकडे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडेसे जिरे जिरे टाकलेले आहेत, मोहरी टाकलेली आहे, बघू शकता. त्यानंतर टाकून घेतलेला आहे टोमॅटो. टोमॅटो झाल्यानंतर थोडीशी हळदीपूड टाकूया. अशा प्रकारे याला टोमॅटो आणि हळद अशी मस्तपैकी याला कलर सोडते, त्यासाठी असं करून घ्यायचं अगोदर. आणि नंतर घातले आपण त्याच्यामध्ये फोडी करून घेतलेले वांगे. आता अशा प्रकारे आपले वांगे असे मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे, तेल, मीठ, हळद आणि आपण घातलेला आहे तो टोमॅटो त्याच्यामध्ये असे मस्तपैकी फ्राय करून घेऊयात, बघू शकता. नंतर टाकूया आपण त्याच्यामध्ये वाटून घेतलेला ठेचा आणि आता झाकण ठेवून दहा मिनिटासाठी याला असंच झाकून ठेवलेलं होतं. आता बघूया आपलं, वाव, आता आपलं हे अशा प्रकारे खारं वांगं तयार आहे.